नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. तर मी आज तुम्हाला गार्डन टिप्स देणार आहे. टेरेसवरती हा टँक ठेवलेला आहे. खूप उन्हाळा चालू आहे, अगदी चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलेलं आहे आणि तरीसुद्धा ह्या टँकमध्ये इतका हिरवेगार पुदिना आलेला आहे, तुम्ही पाहत आहात. तर उन्हाळ्याच्या दिवसात सर्व झाडं करपलेली दिसतात आणि इकडे माका आलेला आहे, खूप सुंदर असा माका आलेला आहे. इकडे मध्येच कशाचं तरी रोप उगवलेलं आहे, बहुतेक ते मुगाचं वगैरे असेल. आणि ही मिरची सुद्धा हिरवीगार झालेली आहे. आणि याच्यामध्ये मी कलिंगडाचं जे टरफल असतं ते जिरवते किंवा पपयाचे जे टरफल असतात ते जिरवते. जिरवते म्हणजे मातीवरती ठेवते, थोडीशी माती टाकते किंवा कधी कधी तसंच सोडून देते. आणि इकडे जे खरबुजाचं जिरवलेलं आहे त्याच्यातून ह्या बिया उगवल्या आहेत आणि रोपं तयार झालेली आहेत. इकडे क कारल्याचा वेल सुद्धा तसाच आलेला आहे आणि इकडे हे वांग आलेलं आहे. तर हे वांग्याचं रोप आता चांगलं हिरवगार झालेलं आहे, फुलं भरपूर आलेली आहेत आणि वांग्या वांग्याला फुलं येऊन वांगी पण आलेली आहेत त्याला. तर हे पहा, छोटंसं वांग आणि पलीकडे एक छोटं दुसरं वांग आहे आणि हे एक वांग आहे. तर दोन वांगी आलेली आहेत आणि फुलं आलेली आहेत. तर त्यासाठी मी ह्या वांग्याच्या रोपाला काय खतं दिले होते ते तुम्हाला सांगून देते. मी कुठलंही बाहेरचं खत वापरत नाही आणि उन्हाळ्याच्या दिवसात कधीही तुम्ही बाहेरचं केमिकलयुक्त खत कुठल्याही झाडांना देऊ नका, कारण उन्हाळ्याच्या दिवसात खूप पाण्याची गरज असते झाडांना आणि त्यामुळे शक्य होईल तेवढं कुठलं खत देऊ नका. ही एक नंबर टीप आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कधीही बाहेरचं खत देऊ नका, कारण उन्हाळ्याच्या दिवसात आणि कुठल्याही झाडांना उन्हाळ्याच्या दिवसात फक्त पाणी जास्त लागतं आणि जास्त करून आपण जे कुंडीमध्ये झाडं लावतो त्यांना पाण्याची खूप गरज असते आणि त्यामुळे त्यांना खत देऊ नका. खतं दिले तर ते माती कडक होते आणि मग झाड मरून पण जाऊ शकतं. त्यामुळे शक्य होईल तेवढं घरातील जे तुम्हाला घरामध्ये कलिंगड आणलं असेल, खरबूज आणलं असेल, अजून काही असं फळ आणलं असेल तर त्याच्या साली तुम्ही ह्या झाडांना देऊ शकता खत म्हणून. तर नंबर दोनची टीप आहे ती म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात झाडांना नैसर्गिकरित्याच पाणी पण मिळेल आणि खत सुद्धा तयार होईल अशा हिशोबाने आपण त्यांना टरबूजाचे जे छिलके उरलेले असतात किंवा कुठल्याही आपण फळं आणतो त्याचे जे साली असतात त्यामध्ये पाण्याचा अंश असतो, ओलावा असतो आणि ते खत सुद्धा चांगलं असतं. त्याच्यातून बरीचशी खनिज द्रव्ये त्या झाडांना मिळतात आणि त्यामुळे ते तुम्ही झाडांना देऊ शकता. आणि टीप नंबर तीन, जे कुंडीमध्ये झाडं असतात त्यांच्यासाठी हे खताचं सांगते मी. किचनमध्ये जे निघतं आपल्याकडे अंड्याची टरफलं, केळीच्या साली, अद्रक लसूणचे टरफलं, कांद्याचे टरफलं, तर ते मी सर्व मिक्सरमध्ये असं ग्राइंड करून घेतलेलं आणि त्यामध्ये डाळी धुतलेलं पाणी, तांदूळ धुतलेलं पाणी हे असं ठेवलेलं आहे. आणि हे पाणी मी अजून याच्यामध्ये थोडंसं प्रमाण वाढवून ह्या रोपांना देणार आहे आणि हे खूप महत्त्वाचं होतं ह्यांच्यासाठी आणि याच्यामुळे हे रोपं पण छान होतात माझी. तर उन्हाळ्यामध्ये इतका हा हिरवागार जो दिसत आहे पुदिना तो त्याचंच एक प्रतीक म्हणून तुम्ही पाहू शकता. तर आता आपण याला मी खत कसं देते ते पाहणार आहोत आणि सगळे खतं मी कसे देते ते पाहणार आहोत. वांग्याच्या झाडाच्या खाली आता मी खड्डा केलेला आहे आणि त्यामध्ये मी किचनमधील हा जो कचरा ठेवलेला आहे प्लास्टिकमध्ये तो टाकून देणार आहे. तुम्हाला मी हे दाखवत आहे. तर हा कचरा टाकल्यानंतर त्याच्यावरती माती पण टाकायची आहे, म्हणजे झाडाला जे पोषण तत्व कमी असतं ते पण मिळून जातं आणि पाण्याची सुद्धा जरा गरज कमी होते. आणि याच्यावरती मी माती टाकून देणार आहे. वरती आपण आता माती टाकून घेऊयात. तर ही आयडिया खूप भारी आहे कारण याच्यामुळे खूप छान अशी झाडं होतात. पुढं घे आता जरा. आणि पाण्याची सुद्धा याच्यामुळं काय होतं, पाण्याची बचत होते आणि मेन म्हणजे आपला घरातला जो कचरा असतो तो आपण जिरवल्यामुळे बाहेर कचरा आपण खूप आपल्या घरातून कचरा जात नाही आणि एक प्रकारचं पर्यावरणाचं सुद्धा रक्षण करतो आपण आणि झाडांना सुद्धा त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे खनिज द्रव्य किंवा पोषक तत्व मिळतात आणि त्यामुळे झाडं चांगली राहतात. मी हे हे लिक्विड खत सुद्धा देत आहे. ह्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकते आता.
बस. तर हे हे जे पाणी आहे ते मी ह्या झाडाला देते आता. तर हे दोन प्रकारचे आपण याला खतं दिली. एक म्हणजे जमिनीमध्ये ठेवलं, माती टाकली आणि त्याच्यावरती आपण हे लिक्विड जे बनवलेलं होतं त्याच्यात व्यवस्थित वेगळं पाणी मिसळलं आणि ते पाणी दिलेलं आहे. तर ही माती उघडी पडलेली आहे, अजून थोडंसं त्याच्यावरती माती टाकून देते. अजून थोडीशी माती टाकलेली आहे. ह्या झाडाला एक दोन महिने तरी अजिबात खतं वगैरे देण्याची आवश्यकता नाही, फक्त पाणी द्यायचं आहे आणि नंतर मी तुम्हाला याचे नक्की अपडेट देईन. आता आपण दुसरं पाहूयात. मातीवरती एक आच्छादन राहिल्यामुळे आतमध्ये दिलेलं पाणी आणि काही जे आपण लिक्विड स्वरूपात जे खतं दिलेले असतात ते सुद्धा तसेच राहतात आणि त्यामुळे झाड खराब होत नाही, हिरवगार राहतं. आणि हे पाहताय तुम्ही याला कसं झालेलं आहे, पालवी फुटलेली आहे. तसंच इथे सुद्धा मी केलेलं आहे. तर हे लाल द्राक्षाचं रोप आहे आणि याला सुद्धा मी तसंच केलेलं आहे. तर ऊन खूप पडत आहे, तर ही ही बॉटल तापू नये म्हणून मी खाली लाकूड ठेवलेलं आहे आणि याच्या आतमध्ये हे कलिंगडाचं ठेवलेलं आहे. तर ही माती तापू नये म्हणून मी असं केलेलं आहे. तर मी याच्यावरती आता हिरवा कपडा सुद्धा ठेवणार आहे बॉटलला गुंडाळून. आणि हे झाड एवढ्या उन्हामध्ये सुद्धा हिरवगार आणि टवटवीत आहे, तुम्ही पाहत आहात. तर मी याला सुद्धा ते लिक्विड खत देते. बस बस. तर या पाण्यामध्ये याच्यातलं थोडं पाणी घेतलेलं आणि याच्यामध्ये अजून पाणी टाकलेलं आणि हे आता आपण ह्या झाडांना देऊयात. तर खूप ऊन पडतं त्यामुळे शूटिंग करताना खूप त्रास होतो आणि त्यामुळे संध्याकाळचं शूटिंग करत आहे. तर हे असं पाणी बनवून तुम्ही जेव्हा झाडांना देता तेव्हा झाडं खूप छान वाटतात. मी नेहमी हा प्रयोग करत असते, तुम्ही सुद्धा असं करा. आणि उन्हाळ्यापासून वाचण्यासाठी झाडांवरती असं आच्छादन दिलं तर तुमचे झाडं कधीही मरणार नाहीत. तर हे असं लावून ठेवते कारण खूप ऊन पडल्यामुळं बॉटल खूप गरम होते. तर खूप ऊन पडतं आणि ही बॉटल खूप गरम होते, त्यामुळे हे झाड सुद्धा खराब होऊ शकतं, म्हणून मी हे लावलेलं आहे. तुम्ही सुद्धा टेरेसवरती जर तुमच्या कुंड्या असतील, एकतर मातीच्या कुंड्या असाव्यात किंवा मग हे असं काहीतरी करावं लागतं.
आणि त्यानंतर नंतर अजून सुद्धा आपण गार्डनिंगच्या अशाच काही टिप्स घेऊयात आणि त्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं झाड आहे, त्यामुळे मी त्याची तेवढी काळजी घेत आहे. आणि आता हे मोठं झालेलं आहे, तर याला बदलायला माझ्याकडे आता मला चान्स नाही घ्यायचा. उन्हाळ्याच्या दिवसात कुठल्याही झाडाची रिपोर्टिंग करू नये असं मला वाटतं, कारण झाडं एकतर मरून जातात, जगली तर जगतात आणि हे नाजूक झाडं आहेत, त्यामुळे त्याची जास्त काळजी घ्यावी लागते. तर ती आपण पुन्हा एकदा कचरा टाकून देणार आहोत, कारण या बाजूला थोडंसं रिकामं आहे आणि त्यामुळे तिथे सुद्धा मी झाकून घेत आहे. तर घरातील जो कचरा असतो तोच टाकत आहे. उपयोगात येतील अशा बऱ्याचशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि उन्हाळ्यात आपल्या झाडांची आपण अशा प्रकारे काळजी घेऊ शकतो. आणि आता याच्यामध्ये मी पुन्हा एकदा थोडासा घरातील कचरा टाकून देत आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे माशा, चिलटं वगैरे काही होत नाही. तुम्हाला जर असं ठेवायला नको असेल तर तुम्ही याच्यावरती थोडीशी माती सुद्धा टाकू शकता. ती अशी झाकून ठेवली की गरम होण्याची प्रक्रिया थांबते आणि त्यामुळे झाड खराब न होता व्यवस्थित होतं. तर याला आपण काल असं केलेलं आहे आणि हे सुद्धा झाड एकदम व्यवस्थित झालेलं आहे. ला तर आज पहिल्यांदाच मी पाहिलेलं आहे हे जाईचं फुल उमललेलं आहे. खूप सुंदर सुगंध असतो याचा. तर याच्यामध्ये मोगऱ्याचं आहे आणि जाई जाईचं सुद्धा आहे. तर याला पण आता ह्या कळ्या येत आहेत जाईला. आणि पहिलं तर आज गार्डनमध्ये कोणती फुलं उमललेली आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. खूप सुंदर कलर आहे हा. आच्छादन केलेलं आहे आणि वरती सुंदर फुल उमललेलं आहे. तर ही मोगऱ्याची सुंदर अशी फुलं उमललेली आहेत. खूप छान सुगंध आहे याचा सुद्धा. आणि हे सुद्धा मोगऱ्याचे खूप सुंदर असे फुलं आहेत. तर उन्हाळ्याच्या दिवसात हे मोगऱ्याचे फुलं उमललेले असतात आणि यांचा एक वेगळा सुवास असतो. तर आजच्या गार्डन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.